आजच्या सोशल मीडियाच्या युगात रोज काही ना काही आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी समोर येत असतात. काही वेळा त्या इतक्या विचित्र असतात की विश्वास ठेवणंही कठीण जातं. असाच एक प्रकार सध्या इंटरनेटवर चर्चेचा विषय ठरलाय. एका व्यक्तीच्या एक्सरेमध्ये जे दिसलं ते पाहून डॉक्टर सुद्धा थक्क झाले. एका व्यक्तीनं रेडिटवर दोन फोटोंचा एक पोस्ट शेअर केला. त्यानं सांगितलं की हे फोटो त्याच्या ओळखीच्या डॉक्टरांनी घेतले आहेत. मात्र त्या एक्सरेमध्ये जे दिसत होतं ते अत्यंत विचित्र आणि धक्कादायक होतं. त्या माणसाच्या शरीरात चक्क डंबेल्स सारखी जड वस्तू अडकलेली दिसत होती. डॉक्टरांनी तात्काळ शस्त्रक्रिया करून ती वस्तू बाहेर काढली आणि सर्वजण थक्क झाले, कारण ती वस्तू काही छोटी नव्हती, तर तब्बल 2.5 किलो वजनाचा डंबेल त्याच्या शरीरातून बाहेर आला. जेव्हा वैद्यकीय पथकानं त्याला विचारलं की ही वस्तू शरीरात कशी गेली, तेव्हा तो व्यक्ती शांत राहिला आणि उत्तर देण्यास नकार दिला. त्यामुळे त्यानं संपूर्ण प्रकरण रहस्यमय बनवलं. ही विचित्र घटना @interestingजीपेडिया या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आली असून काही क्षणातच ती प्रचंड व्हायरल झाली. अनेकांनी यावर गमतीशीर कमेंट्स लिहिल्या. कोणी लिहिलं, तो माणूस बहुतेक जिमप्रेमी असावा, तर दुसऱ्यानं म्हटलं, हे खूप गुंतागुंतीचं प्रकरण आहे. आणखी एकानं विचारलं, त्याला नक्की कशाची भूक लागली होती? सध्या ही गोष्ट आणि पोस्ट लाखो लोकांनी पाहिली असून सर्वत्र याच चर्चेला उधाण आलं आहे.